मराठा समाजाला आरक्षण देणं शक्य नाही म्हणजे नाही, नाही देणार. ओबीसी मधून आरक्षण देणार नाही. अरे चार चार आयोगाने सांगितलं नाही, सुप्रीम कोर्टाने सांगितलं नाही. बरं, आम्ही 54% बिहारमध्ये मोजले तर 63% निघाले आणि 54 टक्क्याला 27% आरक्षण दिलं आणि आरक्षण भरलं किती? सगळं भुजबळांनी खाल्लं म्हणता. अरे 27% आरक्षणासमोर सरकार म्हणतं फक्त 9.5% आरक्षण आमचं भरलंय. आमचा बॅकलॉग किती आहे? आता म्हणाल सगळे सोयरे. अरे सगळे सोयरे हे कुठून आणलं नवीन? आरक्षण सगळ्या सोयऱ्यांना देणं शक्य नाही.
तिथं छगन भुजबळ आहे. आईला ते 15 दिवस झालं कुठे गेलं कोण? अरे आता एक गोष्ट घडली तुमच्याकडे. इथं सोलापूर जिल्ह्यात एक कार्यक्रम झाला, त्याला देवेंद्र फडणवीस साहेब आले होते. कोणत्या मतदारसंघात आले ते त्याला घेऊन? हा? छगन भुजबळला जो नेता जिथं घेऊन जाईल त्या मतदारसंघातला माणूस पाडायचा.
आम्ही 288 उमेदवार उभे करू. अरे 88 तर उभे कर, 288 कुठून करतो? आणि 288 मध्ये 8 तर निवडून आण. ये ना मैदानात ये, निवडणुका लढाव, हिंमत असेल तर लढाव निवडणूक. चॅलेंज आहे माझं, 288 उमेदवार उभे करून दाखव. मगाशी चांगलं सांगितलं एकाने, म्हणजे त्याला हेही माहिती नाही या 288 मध्ये राखीव जागा आहे, दलितांच्या राखीव आहे, आदिवासींच्या राखीव आहे, तिथे सुद्धा मराठा समाजालाच उभं कर.
राज्यभरात मराठा आरक्षणाच्या मुद्द्यावरून मराठा समाज आक्रमक झाला असून मराठा आंदोलकांकडून मराठा नेत्यांना, मंत्र्यांना आणि सर्वच राजकीय पक्षांना जाब विचारला जात आहे. दुसरीकडे मनोज जरांगे पाटील यांनी शांतता रॅलीच्या दुसऱ्या टप्प्याला सुरुवात केली असून आगामी विधानसभा निवडणुकीत उतरण्याचे संकेत दिलेत. त्यामुळे महाविकास आघाडी व महायुतीमधील सर्वच राजकीय पक्षांची चांगलीच गोची झाल्याचं दिसून येत आहे. त्यातच मराठा आंदोलकांनी आज परभणी जिल्ह्यातील गंगाखेड विधानसभा मतदारसंघाच्या आमदारांना अडवून आरक्षणाबाबत जाब विचारला. तसेच तुम्ही मनोज जरांगेंना अद्याप का भेटला नाही, याउलट लक्ष्मण हाके यांची स्वतःहून भेट घेऊन पाठिंबा जाहीर केल्याचंही मराठा आंदोलकांनी म्हटलंय.